खोटा आधार. रितेशला जाऊन पंधरा वीस दिवस झाले होते. रेणुका अजूनही सावरलेली नव्हती. रितेश आता या जगात नाही हे अजूनही तिचं मन स्वीकारतच नव्हतं. तिची दहा वर्षांची मुलगी मीरा देखील या सर्वांमुळे खूपच कावरीबावरी झाली होती. आधी वडिलांचे या जगातून जाणे आणि आईची अशी अवस्था तिला बघवत नव्हती. घरी आलेले पाहुणे निघून जात होते. रेणुकाने तिच्या दादा आणि वहिनीला आम्हाला काही दिवस माहेरी घेऊन चल अशी विनंती केली. पण वहिनीला वाटलं की एकदा घरी घेऊन गेलो तर दोघी मायलेकींची जबाबदारी आपल्यावरच पडेल. म्हणून ती म्हणाली, सध्या आर्थिक परिस्थिती फारशी चांगली नसल्याने तुम्हाला आम्ही नंतर नेऊ असं सांगून तिने दोघांना घरी नेण्याचे टाळले. रेणुकाच्या सासूबाईंना सुद्धा तिने घरी थांबण्याची विनंती केली होती. आई, काही दिवस थांबा ना इथेच. मला आणि मीराला खूप एकटं एकटं वाटतंय. आम्हाला तुमच्या आधाराची खूप गरज आहे. आता मला नाही जमणार. घरी स्वातीच्या म्हणजेच रेणुकाच्या जाऊ तिच्या अंगावर सगळी कामं पडतात आणि मला इथे राहण्याची सवय नसल्याने इथे करमणार नाही, सासूबाई म्हणाल्या. आई, मग आम्ही दोघी येऊ का काही दिवस तुमच्यासोबत राहायला? रेणुका म्हणाली. नको ताई, तुम्हाला तर माहितीच आहे ना, आपलं ते घर थोडं लहान आहे. म्हणून तर भाऊजींनी आणि तुम्ही हे छोटंसं घर घेतलं इकडे. आणि तिकडे तुमच्या जुन्या खोलीत आता मुलं राहतात. त्यापेक्षा आम्हीच अधूनमधून येत जाऊ तुम्हाला भेटायला, रेणुकाची जाऊ मध्येच तिला म्हणाली. आधीच दुःखात असलेल्या रेणुकाला जाऊबाईंचे बोलणे फार लागले. ती पुढे काही बोलूच शकली नाही. तिची सासू, दीर आणि जाऊ निघून गेले. रेणुका आणि रितेशचे पंधरा वर्षापूर्वीच अरेंज मॅरेज झाले होते. रेणुका फार बोलकी होती आणि रितेश खूप कमी बोलायचा. पण दोघांनीही एकमेकांना मनापासून स्वीकारले आणि असाच त्यांच्या प्रेमाचा प्रवास सुरू झाला. रेणुकाच्या सासूबाई खूप कडक स्वभावाच्या होत्या. पण रेणुकाने त्यांना कधीच तक्रारीची जागा दिली नाही. दोघांचा संसार फुलत होता. पण लग्नाला आठ वर्षे झाली तरी पाळणा हलला नाही म्हणून रेणुकाचा सासरी छळ सुरू झाला. तिला मूल होत नाही म्हणून काही बाई बोलणे, टोमणे मारणे सुरू झाले. काही दिवसांनी तिच्या दिराचे लग्न झाले आणि त्यांना वर्षभरातच मुलगा झाला. तेव्हा रेणुकाला खूप आनंद झाला. तसेही तिला लहान बाळाचे खूप कौतुक होते. पण सासूबाई मात्र रेणुकाला त्या लहान बाळाला जवळ घेऊ द्यायच्या नाही. सासूबाईंच्या पाठोपाठ तिची जाऊसुद्धा तिला तुसडेपणाची वागणूक देऊ लागली. रेणुकाची मनातल्या मनात घुसमट होत होती. बोलकी रेणुका हळूहळू अबोल होत होती. रितेशला तिने न सांगताही तिच्या वेदना कळत होत्या. आई रेणुकाला चांगली वागणूक देत नाही हे सुद्धा त्याला कळत होतंच. म्हणून त्याने रेणुकाला घेऊन वेगळं राहण्याचं ठरवलं. आपले घर थोडे लहान पडत आहे म्हणून जवळच एक फ्लॅट घेणार असल्याचे सांगून तो रेणुकाला घेऊन घराबाहेर पडला.
रितेश आणि रेणुकाचा नवीन जागेत संसार सुरू झाला. पदरात मूल नाही याचं दुःख होतंच, पण हळूहळू तिच्या या दुःखावर रितेशने आपल्या प्रेमाची फुंकर घातली. जसा जसा काळ जात होता तसं तसं रेणुका या दुःखातून बाहेर येत होती. रितेश आणि रेणुकाच्या लग्नानंतर सहा वर्षांनी अगदी अनपेक्षितपणे त्यांच्या आयुष्यात लहान बाळाची चाहूल लागली. या गोड बातमीने दोघेही आनंदले. काही दिवसांनी रेणुकाने एका गोंडस मुलीला जन्म दिला आणि दोघांनीही मिळून तिचे नाव मीरा ठेवले. रेणुकाच्या सासूबाईंना तिच्या नातवाचे जितके कौतुक होते तितकं नातीचं अजिबात नव्हतं. त्या मीराला पाहायला आल्या तेव्हा म्हणाल्या होत्या की इतक्या वर्षांनी मूल झालं पण तेही फायदा नाही झाला. देवाने मुलगीच पदरात टाकली. त्यांचे बोलणे रेणुका आणि रितेशला अजिबात आवडले नाही, पण दोघेही काहीही बोलले नाही. तेव्हाही रितेश आणि रेणुकाच्या आनंदात त्या मनापासून सामील झाल्या नव्हत्या. आणि आज जेव्हा रितेश या जगात नाही आणि त्यांच्या नातीला आणि सुनेला त्यांच्या आधाराची गरज आहे तेव्हाही त्यांनी या दोघांना परकं केलं होतं. रेणुकाला खूप एकटं वाटत होतं, पण दोघेही मायलेकी एकमेकांचा आधार बनल्या होत्या. हळूहळू दिवस जात होते आणि दोघेही दुःखातून सावरत होत्या. रेणुकाकडे आता थोडेच पैसे शिल्लक राहिले होते. रितेश नोकरी करत होता तेव्हा गृहकर्ज, वाहनकर्ज आणि इतर खर्च भागवताना महिना संपल्यावर अगदी थोडीच रक्कम शिल्लक असायची. त्या जमा पैशांवर कसंतरी घर खर्च भागत होते. सर्व नातेवाईकांनी आधीच पाठ फिरवली होती. आता एखादी नोकरी शोधावी असा विचार रेणुकाने केला आणि एके दिवशी अचानकच त्यांना कळलं की रितेशने त्याचा जीवन विमा उतरवला होता आणि त्याचे जवळपास एक कोटी रुपये या दोघींनाही मिळणार होते. रितेशने इतका दूरचा विचार आधीच करून ठेवला होता याची रेणुकाला कल्पनासुद्धा नव्हती. पैशाने रितेशची कमतरता कधीच भरून निघणार नव्हती, पण भविष्यात दोघींना कुणासमोर हात पसरवण्याची आता गरज उरली नव्हती. रितेशच्या विम्याचे एक कोटी रुपये रेणुकाला मिळालेत ही बातमी वाऱ्याच्या वेगाने सगळ्या नातेवाईकांमध्ये पसरली. ज्यांनी कधी रेणुकाशी दोन शब्द प्रेमाने बोलले नसतील ते देखील आता स्वतःहून तिच्याशी बोलायला येत होते. रेणुकाला सर्वांचे बदललेले वागणे कळत होते. लोकांना माणसापेक्षा पैशांची भाषा लवकर कळते हे तिला आता कळून चुकलं होतं. एके दिवशी अचानक तिचा भाऊ आणि वहिनी तिच्या घरी आले. वहिनी तर आल्या आल्या रेणुकाच्या गळ्यात पडून रडायलाच लागली आणि म्हणाली, रेणुका, तुझी अवस्था आता बघवत नाही गं. तू आमच्याबरोबर घरी राहायला चल. तुम्हा दोघींना तिथे येऊन फार बरं वाटेल. पण वहिनी, मी तुला आधी म्हणाले तेव्हा तू मला नकार दिला होतास ना घरी न्यायला. तू म्हणाली होतीस की आम्हा दोघींना ठेवणं तुम्हाला परवडणार नाही, कारण तुमची परिस्थिती सध्या फारशी चांगली नाहीये.
अगं परिस्थितीचं काय आहे, आज चांगली आहे तर उद्या वाईट. पण म्हणून कुणी आपल्या घरच्यांची अशी साथ सोडत नाही. आणि आधी मला असे वाटले होते की माझ्या लहान मुलांमध्ये मीरा रमणार नाही, पण आई सोबत असली की मुलं कुठेही रमतात. म्हणून म्हणते, तुम्ही दोघेही आता चला माझ्याबरोबर घरी. रेणुकाची वहिनी म्हणते. भावाने सुद्धा तिच्या म्हणण्याला दुजोरा दिला. इतक्यात तिच्या भावाने विचारलं, रेणुका, तुला रितेशच्या विम्याचे एक कोटी रुपये मिळालेत ना, त्या पैशांचं काय करायचं ठरवलं आहेस? दादा, माझ्या दिरांना काहीतरी नवीन व्यवसाय करायचा होता म्हणून त्यांनी माझ्याकडून उसने म्हणून घेतले आहेत ते पैसे. रेणुका जाणूनबुजून खोटं बोलली. काय, तू तुझ्या दिराला एक कोटी रुपये देऊन the less? वेडी आहेस का तू? तुला काही कळतं की नाही? आता तो काही पैसे परत देणार नाही. एवढे पैसे पाहिले की कुणालाही लोभ सुटणारच. दादा रागाने म्हणाला. वहिनीसुद्धा रागाने रेणुकाकडे पाहू लागली. ते म्हणाले की पैसे परत देतील म्हणून. ते जाऊ दे, तुम्ही आम्हाला घ्यायला आलात ना, मी लगेच बॅगा भरायला घेते. आता त्याची काही एक गरज नाहीये. ज्यांना पैसे the less त्यांच्याकडे जा की बॅगा भरून राहायला. पैसे देताना दादा वहिनीची आठवण नाही आली का? वहिनी रागाने म्हणाली. आणि दादा आणि वहिनी दोघेही घराबाहेर निघून गेले. काही दिवसांनी रेणुकाचा दीर आणि सासू सासरे घरी आले आणि तिला स्वतःच्या घरी चल म्हणाले. त्यावर रेणुका म्हणाली, पण आई, आपलं घर तर खूप लहान आहे ना, शिवाय सध्या एकही रूम रिकामी नाही आमच्यासाठी. मग कसं यायचं आम्ही? तुम्ही दोघी पण माझ्या खोलीत राहा, नाहीतर माझी खोली बरीच मोठी आहे. तुम्ही दोघी तर आरामात राहू शकाल तिथे. रेणुकाची सासू तिला म्हणाली. ठीक आहे आई, मी लगेच बॅगा भरायला सुरुवात करते. रेणुका म्हणाली. वहिनी, सर्व व्यवस्थित भरा, म्हणजे कपडे, पैसे जे काही असतील ते. रेणुकाचा दीर म्हणाला. पैसे वगैरे तर नाहीयेत, पण बाकी सामान मी व्यवस्थित भरून घेते, तुम्ही काळजी करू नका. रेणुका तिच्या दिराकडे पाहत म्हणाली. मग दादाचे विमाचे जे पैसे भेटलेत ते कुठे ठेवलेत? ते मीराच्या नावाने बँकेत गुंतवले आहेत. त्यावर मिळणाऱ्या व्याजावर मीराच्या शिक्षणाचा सर्व खर्च भागेल आणि भविष्यात तिच्याच कामी येतील. रेणुका म्हणाली. अगं, मुलीच्या नावाने इतके पैसे गुंतवायचे नसतात. मुलीचं काय गं, त्या परक्याचं धन असतात. त्यापेक्षा तू तुझ्या दिराला ते पैसे दे, तो योग्य ठिकाणी वापरेल ते पैसे. म्हणजे घरचे पैसे घरीच राहतील आणि शिवाय तुम्हा दोघींची जबाबदारीसुद्धा आम्हीच घेणार आहोत. मीराच्या लग्नाची तू काळजी करू नकोस. ती मोठी झाली की एखादा चांगला मुलगा बघून तिचं लग्न लावून देऊ. रेणुकाच्या सासूबाई म्हणाल्या. पण आई, आता तर चार पाच वर्ष तरी ते पैसे काढता येणार नाहीत. पुढे पाहू आपण त्या पैशांचं काय करायचं ते. आता कशाला तो पैशांचा विषय, आधी आपण घरी जाऊ आणि निवांत कधीतरी या विषयावर बोलू. रेणुका म्हणाली.
पैसे गुंतवायच्या आधी आम्हाला विचारलं होतंस का तू? आणि माझ्या मुलाच्या पैशांवर आमचासुद्धा हक्क आहे. ते पैसे त्याच्या भावाला मिळायलाच हवेत. तू काहीही कर आणि गुंतवलेले पैसे परत आण. त्याशिवाय तू घरी यायचे नाहीस. रेणुकाच्या सासूबाई रागारागातच म्हणाल्या. सासूबाईंचे बोलणे ऐकून रेणुकाला राग आला. ती म्हणाली, आई, जसा मुलाच्या पैशांवर तुमचा अधिकार आहे ना, तसंच त्यांच्या जबाबदाऱ्यासुद्धा तुम्हीच पेलायला पाहिजेत. रितेश गेल्यापासून आजवर तुम्ही साधा एका शब्दानेही आमची चौकशी केली नाही. आजवर कधीच माझ्या मुलीच्या डोक्यावरून हात फिरवला नाही. कधीच आम्हाला जवळचं मानलं नाही. आणि आता जेव्हा आमच्याकडे पैसे आहेत तेव्हा मात्र तुम्हाला तुमचा अधिकार आठवतोय? नकोय मला तुमचा खोटा आधार. जिथे माणसांची किंमत कमी आणि पैशांची जास्त, अशा घरी आम्हाला यायचेच नाही. आजवर आम्ही जसे जगलो तसेच यापुढेही जगू. तुम्ही आता येऊ शकतात. ती निर्धाराने म्हणाली. रेणुकाचे बोलणे ऐकून दोघेही खाली मान घालून तिथून निघून गेले. रेणुकाला मात्र जगाची ही रीत पाहून खूप दुःख झालं. उगवत्याला नमस्कार करता आणि मावळत्याला पाठ फिरवतात. अगदी आपलेच लोक आपली वाईट परिस्थिती असली की साथ सोडतात, विचारत सुद्धा नाही. इथे माणसांपेक्षा पैशांची किंमत जास्त आहे असे वाटून रेणुकाच्या डोळ्यात अश्रू दाटून आले. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.